खंय सोडला वास उदक सोडला संडासचे या व्हाळात हा वत तो वास ओ। ओके ओ, ओके एज पर द लोकल तुम्ही आज हांगा भाजी घेऊन किती वर्सां झाली बसता वीस वर्सां झाली डेली बसता તમી આજ ના બંધા બસલા કોવિડ લોવિડો ભય કાંકરિ ખા ઉદક સોડ સંડાસ વ્યા પાયપાસ વત્તા ટોયલેટા ઉદક હા વત તો વાસ ओके ओके एज पर द लोकल इन्फॉर्मेशन जो नाला आसा जो वाळवण नदीक मेळटा आणि हेच उदक पंपींग जावन एन्टायर साखळेक आनी लागीच्या परिसराक उदक नमस्कार आज आम्ही साखळे मार्केटात आमी आम्ही पळले ते लोकल स्थानिक आसा जे वेंडर्स आसा भाजी घेऊन आमी त्यांच्याकडे आम्ही आमकां एक इन्फॉर्मेशन मेळ्ळी इनफॉर्मेशन अशी आशिष्ली की साखळे म्यूनसिपल हे काडा मार्केटात जो टॉयलेट असा ह्या टॉयलेटचे जे वेस्ट उदक असं ते हे नाला ना नालान सोडलेले हा हे ने उदक एन्टायर वाळवंटी नदी बाजू जी आता तिथून वयता आता ह्या वाळवंटी नदीचे उदक ह्या लाटीच्या परिसरात पंपिंग करून सगळ्यांक नळाच्या हातूनसून देतात सो गोरमेंटा जेव्हा ह्या लोकांनी कंप्लेन केली की ना टॉयलेटचे उदक सोडला दिसता लास्ट कितके महिने झाले खे ती सांगता कंप्लेनु दिली त्यांच्यानी पण काय एक्शन म्हाका दिसता हाऊ इरिस्पॉन्सिबल दिस डिपार्टमेंट कुड बी म्यूनसिपल्टिटी आसूं किंवा थंयचे डिपार्टमेंट आसूं इतकी इरिस्पॉन्सिबिलिटी हेच्या केन्नाच पळोवंक ना की टॉयलेटाच्या स्वता म्यूनसिपल्टीटीचे उदक ह्या म्हाका सोडला इतलेच सांगितलं आता ऑथॉरिटीज की आमी पळयले पळले लोकलाकडे आम्ही इन्फॉर्मेशन जाल्यार जर नाका बांधून हांगा बसल्या वेंडर्स आणि त्यांचे रिक्वेस्ट असा की हे उदक बंद करचे आय डोंट नो माझेकडे वर्ड्स ना भायर कितें सांगतात की तुमचे स्वतचे टॉयलेटाचे उदक सोडलां सोडला आणि भायर हांव काही उलोवंकूच शकना पब्लिकान स्वतः समजचे की हे सरकार ही किंवा हे लोकल ऑथॉरिटीज कितें तरी प्रूव करूंक सोदता आम्ही सगळे हेचे लिमिटेशन्स पळले सगळे लिमिटेशन इन ऑल फिल्ड्स जे हॅव क्रॉस आता हे इतकेच पोवलेले की टॉयलेटाच्या उदिक सोडून ते वाळवंटीन मिक्स जाता आणि तेच उदिक पंपिंग करून एन्टायर साखळे आणि लाखीच्या गावांनी देव बरें करू